दुंडगे सरपंच चंद्रकांत सनदी यांच्यावर अविश्वास ठराव मंजूर. 7 विरुद्ध 1 मतांनी ठराव संमत. तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभा.
चंदगड तालुक्यातील दुंडगे ग्रामपंचायतीचे सरपंच चंद्रकांत आप्पाजी सनदी यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेल्या अविश्वास ठरावाला विशेष सभेत यश मिळालं असून 8 पैकी 7 सदस्यांनी ठरावाच्या बाजूनं मतदान केल्यामुळं सरपंचपद गमवावं लागलंय. ही विशेष सभा शुक्रवार 25 जुलै रोजी तहसीलदार राजेश चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सभेला सरपंच चंद्रकांत सनदी यांच्यासह उपसरपंच लक्ष्मण पाटील, सदस्य पुंडलिक सुतार, संजय खन्नूकर, वनिता पाटील, यमुना पाटील, सरोजिनी पाटील आणि अंजना सुतार असे 8 सदस्य उपस्थित होते. यामध्ये 7 सदस्यांनी अविश्वास ठरावाच्या बाजूनं मतदान करत ठराव संमत केला, तर एका सदस्यानं विरोध केला. तहसीलदार राजेश चव्हाण यांनी ठराव संमत झाल्याची अधिकृत घोषणा केली. सभेला ग्रामसेविका सुनीता कुंभार, तलाठी प्रशांत पाटील, मंडळ अधिकारी शरद मगदूम, कोतवाल, पोलीस पाटील आणि ग्रामपंचायतीच्या कामकाजावर लक्ष ठेवणारे अधिकारी उपस्थित होते. या ठरावामुळे ग्रामपंचायतीच्या नेतृत्वात लवकरच बदल होणार असून नवीन सरपंच निवडीसाठी प्रक्रिया हाती घेतली जाणार आहे. यामुळे दुंडगे ग्रामपंचायतीत राजकीय समीकरणही बदलण्याची चिन्ह दिसत आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.